बॉडीकेअर इंटरनॅशनलच्या सव्वीसव्या ब्रँड आउटलेटचं ठाण्यात उद्घाटन, बॉलिवूड स्टार काजल अग्रवालच्या हस्ते शुभारंभ. आरामदायक आणि दर्जेदार पोशाखांच्या क्षेत्रांमध्ये आघाडीवर असलेल्या बॉडीकेअर इंटरनॅशनल लिमिटेडने आपल्या विस्तार धोरणाअंतर्गत महाराष्ट्रातील ठाणे येथे सव्वीसवी खास ब्रँड आउटलेटच्या सुरू करत असल्याची घोषणा केली आहे. कंपनीची ब्रँड अँबॅसिडर प्रसिद्ध अभिनेत्री काजल अग्रवालच्या हस्ते या आउटलेटचं उद्घाटन झालंय. हे आउटलेट सहाशे अठ्ठेचाळीस चौरस फुटांचं आहे. या कार्यक्रमाला कंपनीचे संचालक, पुरवठादार, वितरक आणि उद्योग क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. बॉडीकेअर इंटरनॅशनलचे संचालक मिथुन गुप्ता म्हणाले, आमच्या रिटेल क्षेत्रातील प्रवासातील एक मैलाचा दगड असलेल्या ठाण्यात आमच्या सव्वीसव्या खास ब्रँड आउटलेटचं अनावरण करताना आम्हाला आनंद होतोय. या आउटलेटमध्ये आमची विस्तृत उत्पादन श्रेणी उपलब्ध असेल, ज्यामध्ये इनरवेअर, थर्मलवेअर आणि मुलांचे पोशाख यांचा समावेश आहे. आमच्या मौल्यवान ग्राहकांना खरेदीचा सर्वसमावेशक अनुभव प्रदान करणं आणि नवीन क्षेत्रांमध्ये मजबूत पाया रोवून विस्तार करणं हे आमचं मुख्य उद्दिष्ट आहे. संपूर्ण भारतातील मातांना प्रिय असलेला ब्रँड म्हणून आमचं आरामदायक आणि त्वचेसाठी अनुकूल कपडे त्यांच्या आवाक्यात आणणं हे आमचं ध्येय आहे. तर अभिनेत्री काजल अग्रवाल म्हणाल्या आहेत, बॉडी केअर इंटरनॅशनल सोबत भागीदारी करणं माझ्यासाठी खूप आनंदाचं आहे. मी एक आई आहे. माझ्या लहान मुलाला उत्तम आणि आरामदायी कपडे देणं, त्याच्या आरोग्यासाठी ते योग्य असल्याची याची खात्री करणं याला माझं प्राधान्य आहे. म्हणूनच बॉडी केअर इंटरनॅशनलचे मुलांसाठी दर्जेदार आणि त्वचेसाठी अनुकूल उत्पादनांवर विशेष लक्ष केंद्रित करणं माझ्या मूल्याशी सुसंगत आहे. नवजात मुलांच्या नाजूक त्वचेसाठी खास उत्पादनं देण्याचं महत्त्व त्यांना समजतंय. हे सहकार्य मला अन्य मातांशी संपर्क साधण्यास सक्षम करते. आपल्या मुलांचं कल्याण आणि आनंद याला नेहमी सर्व मातांचं प्राधान्य असतंय. पोशाख उद्योगातील सर्वोच्च योगदानकर्त्यांमध्ये भारताचा क्रमांक लागतो. त्यामुळे देशी उत्पादक आणि वितरकांना क्षेत्रात प्रचंड संधी आहे. यात बॉडीकेअर इंटरनॅशनल सारखे प्रेरणादायी आणि ग्राहक केंद्रित ब्रँड महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. चारशे पन्नासहून अधिक वितरक, अठरा हजारांहून अधिक किरकोळ विक्रेते, सव्वीस विशेष ब्रँड आउटलेट आणि मजबूत ऑनलाईन उपस्थितींच्या माध्यमातून बॉडीकेअर इंटरनॅशनल आपली उत्पादनं देशभरात सहज उपलब्ध करून देत आहे. त्याचं आकर्षण फ्रँचाईज मॉडेल उद्योन्मुख उद्योजकांना ब्रँडच्या यशात सामील होण्यासाठी आकर्षित करत आहे. नवीन आउटलेट उघडण्याच्या मोहिमेतून कंपनीनं वितरण जाळे विस्तारासाठी गुंतवणूक आणि उत्पादन क्षमता वाढवण्याच्या धोरणानुसार पुढे वाटचाल सुरू केली आहे. बॉडी केअर इंटरनॅशनल हे सर्व मातांसाठी वन स्टॉप डेस्टिनेशन आहे, ज्यांना स्वतःच्या मुलांच्या नाजूक त्वचेसाठी अनुकूल आणि आरामदायक पोशाख खरेदी करायचे आहेत. पोशाख आणि इनरवेअरची सर्वात मोठी श्रेणी ऑफर करण्याव्यतिरिक्त बॉडी केअर इंटरनॅशनल देशभरातील मातांशी खास नातं दृढ करत आहे. त्याचा उद्घाटन सोहळा कोरम मॉल येथे मोठ्या उत्साहात पार पडलाय.
Good evening, everybody. Uh, I am here for the opening of uh, Bodycare in Mumbai, and a huge welcome to Bodycare. It's one of my favorite brands. Uh, my son uses Bodycare, and I'm very happy to be endorsing this brand. Uh, big congratulations to Team Bodycare, and welcome to Mumbai. Uh, this is the first store in Mumbai, but the twenty-sixth store nationally, and uh, they make the most amazing clothes, cutest uh, prints, cutest designs for girls and boys uh, in different sizes, for kids, for toddlers, infants, and they have the softest materials and the best thermals. So do check it out, guys. Uh, the quality of Bodycare is phenomenal, and I think that is the biggest U S P. Uh, having tried this out myself, I can guarantee that the clothes are of topmost quality.
This is our twenty six store. ये हमारा छब्बीसवां स्टोर है नेशनली और इसमें हम लोग बॉडी केयर में बच्चों के गारमेंट्स, अंडरगारमेंट्स, थर्मल्स, सब कंफर्ट वेयर बेसिकली हम लोग बनाते हैं। और अ, अभी मुंबई में हमारी ये शुरुआत है, पहला स्टोर है, बट इस साल के एंड तक we are targeting कि हम नेशनली फिफ्टी स्टोर्स का टारगेट हम अचीव कर पाए।
बच्चों का वेल नोन ब्रांड है। सबसे पहली बात तो बच्चों का वेल नोन ब्रांड है और बच्चों में जो कंफर्टनेस चाहिए होती है, जो प्रीमियमनेस चाहिए होती है, वो हम बॉडी केयर में देते हैं। और दूसरा सबसे स्पेशल तो काजल जी हमारे साथ जुड़ी है हमारे ब्रांड के साथ, तो और भी बहुत अच्छा लग रहा है। तो मेरी भी ये जो हमारा इवेंट है और जो चीज है, ये ऐसे चलता रहेगा और भी स्टोर्स हम ऐसे ओपन करते रहेंगे as soon as possible. Thank you.